Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी BEd CAP RAUND 3 साठी ज्यांनी अप्लिकेशन केलेलं आहे किंवा ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला समजून घ्यायचं आहे की नेमकं आपल्याला त्या ठिकाणी त्या लिस्टमध्ये कोणाचं नाव येणार आहे. आपल्याला सर्व प्रोसेस आपण पहिल्यांदापासून आपण अपडेट करतो आहे आणि हे सुद्धा अपडेट अत्यंत महत्वाचं आहे. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल बीएडच्या संदर्भात, वसतिगृहाच्या संदर्भात किंवा प्रवेशासंदर्भात तर नक्की आपल्याला या चॅनलवरती मिळत राहील. तर बघा, बीएडचं जे CAP RAUND 3 साठी रजिस्ट्रेशन करायची जी डेट होती ते रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि अंतिम तारीख 13 तारीख अंतिम तारीख होती. ज्या विद्यार्थ्यांना प्रोव्हिजनल लिस्टमध्ये प्रोव्हिजनल लिस्ट लागल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना अल्फाबेटिकल लिस्ट लागल्यानंतर त्या विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी नाव किंवा त्रुटी असेल तर त्या त्रुटी दूर करायची संधी ही कालपर्यंत होती. त्यानुसार कालपर्यंत ही संधी संपलेली आहे. आणि यानंतर आता पुढील जी प्रोसेस असणार आहे ती पुढील प्रोसेस काय, तर तुम्ही जे ऍडमिशन करणार आहात जे विद्यार्थी किंवा ज्यांचं कॅप राऊंड मध्ये नाव येणार आहे, तर कोणाचं नाव येणार आहे की ज्यांच्या त्रुटी या अल्फाबेटिकल लिस्टमध्ये होत्या आणि त्यांनी दुरुस्त केलेल्या आहे, परंतु त्या त्रुटी दुरुस्तच केलेल्या नाही आहे, अशा विद्यार्थ्यांचं CAP 3 मध्ये नाव येणार नाही, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. नंतर जे विद्यार्थी आपले आहेत मेरिट लिस्टसाठी ज्यांचं मेरिट लिस्ट जे लागणार आहे तर ते मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव येणं सुद्धा अपेक्षित आहे. तर ज्यांनी त्रुटी दुरुस्त केलेली नाही त्यांचं मेरिट लिस्ट नाव येणार नाही. तर मेरिट लिस्ट कधी लागणार आहे, तर मेरिट लिस्ट लागणार आहे 16 तारखेला 5 वाजता नंतर ही मेरिट लिस्ट लागणार आहे. मेरिट लिस्टमध्ये नाव कोणाचं येईल की ज्यांनी त्रुटी दुरुस्त केलेल्या असेल किंवा ज्यांचे फॉर्म बरोबर आहे त्याच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी नाव येणार आहे. अन्यथा त्यांना चौथ्या राऊंडचा विचार करावा लागेल. चौथा राऊंड इन्स्टिट्यूशनल राऊंड असणार आहे आणि त्या राऊंडचा तुम्हाला विचार करावा लागणार आहे. हे सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला समजून घ्यायचं आहे. मग फायनल मेरिट लिस्ट आहे 16 तारखेला फायनल मेरिट लिस्ट 5 वाजता लागली आणि त्यानंतर तुमचं नाव जर त्या लिस्टमध्ये असेल तर नक्कीच तुम्ही पुढील प्रोसेससाठी काय असणार आहात, उपयोग म्हणजे पुढील प्रोसेससाठी नक्कीच त्यासाठी तुम्ही लायबल असणार आहात, पात्र असणार आहात. मग ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस पुढील प्रोसेस जे असणार आहे फायनल मेरिट मधली ही प्रोसेस जी असणार आहे शेवटची कॅप राऊंडची CAP RAUND 3 ची प्रोसेस असणार आहे. आणि मग ती जी यादी असणार आहे अलोकेशनची, म्हणजे तुम्हाला जे कॉलेजेस आहे ते कॉलेज अलॉट होण्याची जी तारीख आहे ती 19 तारीख असणार आहे आणि 19 तारखेला 5 वाजता तुमचं कॉलेज तुम्हाला दिसणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बरोबर अर्ज भरलेला आहे, कोणत्याही त्रुटी नाही आणि ज्यांचं नाव फायनल मेरिट लिस्ट मध्ये आहे त्याच विद्यार्थ्यांना CAP 3 मध्ये कॉलेज भेटणार आहे, हे सुद्धा स्पष्ट समजून घ्यायचं आहे. आणि नंतर 19 पासनं तुम्हाला तर 23 तारखेपर्यंत ऍडमिशन तुम्हाला करायचं आहे कॉलेजमध्ये आणि त्यानंतरची प्रोसेस असणार आहे चौथं राऊंड म्हणजे इन्स्टिट्यूशनल राऊंड. त्याबद्दल जे काही अपडेट आहे ते अपडेट आपण पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहोत. तर तेव्हापर्यंत हा जो व्हिडिओ आहे हा कसा वाटला, तुम्हाला काही जर प्रश्न असेल, तुमच्या काही समस्या असेल तर नक्कीच आपल्या Snehnils Art Of Teachingचा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्यावरती टाकू शकता सोबतच जे टेलिग्रामचा ग्रुप आहे त्यावर सुद्धा तुम्ही टाकू शकता. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.